बुद्ध संघर्षातून शिखेपर्यंतचा प्रवास आजकालचा असो किंवा नाव घेऊन चर्चा व्हायची असो, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही संघर्ष आहेत. पण इतिहासाच्या पानांमध्ये आपल्याला असा एक महान प्रवास सापडतो ज्यात संघर्षां आहेत. पण इतिहासाच्या पानांमध्ये आपल्याला असा एक महान प्रवास सापडतो ज्यात संघर्षांनी मार्ग प्रशस्त केला आणि ज्ञानप्रकाशाने अंतःकरण उजळले. चला तर मग सिद्धार्थाच्या आत्मशोधाच्या प्रवासातून बुद्धत्व प्राप्तीची कथा अनुभवूया. लुंबिनीच्या भूमीत समृद्ध आणि वैभवशाली राजघराण्या सिद्धार्थ नावाचा एक बालक जन्माला आला. बालपणी त्याचे जीवन आनंद, सुख आणि आनंदाने भरलेले होते. परंतु आतल्या खोलवर त्याच्या मनात नेहमीच एक प्रश्न पडत असे, खऱ्या सुखाचा अर्थ काय? दुःखाचे दर्शन आणि विचारांचे बीज. एक दिवस राजमहालाबाहेरच्या सफरीदरम्यान सिद्धार्थने वृद्धत्व, आजार आणि मृत्यूचे कठीण दृश्य अनुभवले. त्यावेळी त्याच्या अंतःकरणात खोल प्रश्न उमटले, जर जीवनात इतके दुःख आणि अनिश्चितता आहे, तर खरी शांती कुठे आहे? या अनुभवांनी त्याच्या मनात आत्मशोधाची आणि सत्य शोधण्याची ज्योत पेटवली. त्या अनुभवांनी सिद्धार्थला ठामपणे सांगितले की जगातील मोह, माया आणि वैभव विसरून सत्याचा शोध घेणेच खरे जीवन आहे. सर्व काही मागे ठेवून तो एक नवीन, अनिश्चित पण आशेने भरलेला प्रवास सुरू करण्यासाठी राजवाड्यातून बाहेर राजवाड्यातून बाहेर पावल टाकला. वनातील कठीण तपश्चर्येमध्ये सिद्धार्थने अत्यंत कष्टाने साधना केली. अनेक दिवस अन्न, पाण्याची तंगी आणि शरीराला आलेल्या त्रासात त्याने अंतर्मनाशी संघर्ष केला. परंतु या कठोर तपस्येतून हे जाणवले की अत्यंत संन्यास हीच पूर्णत मार्ग. यांच्या माध्यमातून त्यांनी लोकांना दुःखापासून मुक्तीचा मार्ग दाखवला. त्यांच्या उपदेशांमधून दया, सहिष्णुता आणि करुणेचा संदेश सर्वत्र पसरू लागला. बुद्धजींची ही संघर्षमय कथा आपल्याला शिकवते की प्रत्येक अंधारात एक दिवस नक्कीच प्रकाश असतो. जीवनातील ज्ञानप्रकाशाच्या मार्गदर्शनाखाली रूपांतरित होऊ शकतो. ही कथा आपल्याला सत्याचा शोध घेण्यासाठी आणि शाश्वत शांतीच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरित करते. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो. आपल्या जीवनात सदैव सत्याचा आणि शांतीचा प्रकाश नांदो.